नमस्कार. माझ्या ऑफिस आयुष्यातील बायका, लघुलेख चौथा, विदुला. आत्तापर्यंत तिघी सहकारी लिहून झाल्या. त्या जरी माझ्यापेक्षा लहान असल्या तरी खूप लहान नव्हत्या. विदुला मात्र जवळजवळ पुढची पिढी म्हणावी एवढी लहान आहे माझ्यापेक्षा, अर्थात फक्त वयाने. कर्तबगारी कळेलच आता तुम्हाला. विदुला माझ्याकडे आली दोन हजार आठ साली. तोपर्यंत भारतात रेग्युलेटरी अफेअर्स म्हणजे काय हे लोकांना माहिती झालं होतं. माझीही तशी थोडीफार ओळख झाली होती. रेग्युलेटरी अफेअर्स म्हटलं की जे बी आणि मिलिंद जोशी ही नावं यायची पटकन ओठांवर. तर अशा वेळी विदुला जॉईन झाली. दिसायला गोड, बोलायला मृदू आणि एकूणच आचरण अगदी सात्विक सरळ असं. स्वभावही तसाच शांत संयमी. पहिल्यांदा ती रशिया टीममध्ये काम करू लागली. तिथे तिने अल्पावधीत आपला स्वतंत्र ठसा उमटवला आणि नंतर प्रोजेक्ट्सवरती पण काम करू लागली. एव्हाना मी ऑलरेडी प्रेसिडेंट झालेलो होतो. थोडक्यात काय तर स्वतः काहीही काम करणं बंद झालेलं होतं, नुसती मुकादमगिरी. त्यामुळे डायरेक्टर्सना लागणारी माहिती छान आकर्षक फॉर्मॅट चार्ट्समध्ये पुरवणे हे महत्त्वाचं काम असे. विदुला पुढच्या पिढीची असल्यामुळे या सगळ्यात जात्याच पारंगत. एक्सेल, पॉवर पॉईंट सगळ्यात हातखंडा. मग काय, सगळे चार्ट्स रिपोर्ट बनवणं हे काम विदुलाकडे आपसूक चालत गेलं. इतकं की मी तिला नुसती आठवण करत असे की विदुला, मला अमुक अमुक रिपोर्ट द्यायचा आहे या या दिवशी. विदुलाकडून रेडीमेड रिपोर्ट हजर असे. मी तिला गमतीने म्हणत असे, मॅनेजर चार्ट्स अँड प्रेझेंटेशन्स. आणि मग ती वेळ आली. आमचा डॉक्टर मॉम नावाचा जगविख्यात ब्रँड होता. तो विकण्याचं ठरलं, म्हणजे मॅनेजमेंटने ठरवलं. अत्यंत कठीण, महत्त्वाचं आणि प्रचंड गोपनीय असं काम होतं ते. मी टेक्निकल हेड या सगळ्या प्रोजेक्टचा. एव्हाना तर मी स्वहस्ते काम करणं बंद करूनही काही वर्ष झाली होती. नीलू सोडूनही काही वर्ष झाली होती. अशावेळी मग निवड केली विदुलाची. अत्यंत कौशल्याने, शांतपणे आणि संपूर्ण गुप्तता पाळून तो प्रोजेक्ट विदुलाने यशस्वीपणे पूर्ण केला. दोन हजार दहा का अकरा साली कंपनीला हजार कोटीच्या वर रुपये मिळाले आणि आम्हाला एक विश्वसनीय काम करणारा तारा, शांतपणे लुकलुकणारा. तदनंतर तर जेव्हा कंपनी विकण्याचं ठरलं तेव्हाही मी आणि विदुला हे टीम हे काम करणार हे ओघाने झालं. लॉकडाऊनच्या काळात आम्ही रात्री अपरात्री काम करत असू. लहान मुलगा, बाकी घरकाम या सगळ्यातून मोकळी झाली की विदुला रात्री दहा नंतर कॉलवर येत असे. मीही अनेकदा रात्री अकरा वाजता सुद्धा तिला बिनदिक्कत फोन केलेला आहे, अर्थात कामानिमित्तच. आमच्या पॅरिस ट्रिपची छान आठवण आहे. माझी आठवी पॅरिस ट्रिप असावी आणि विदुलाची पहिली. कामानिमित्तच. एव्हाना मला पॅरिसच्या सौंदर्य स्थळांची चटक लागली होती.
मी आमच्या डायरेक्टर्सची परवानगी घेतली, काम संपल्यावर एक दिवस एक्स्ट्रा राहायला, आणि आम्ही पॅरिस दर्शन केलं. आणि या सगळ्यावेळी विदुला प्रेग्नंट होती, पण तेव्हा त्या कामासाठी तिचं येणं आवश्यक होतं. अजूनही तिची ती मूर्ती नजरेसमोर येते आणि नकळत हसू उमटतं. छान, चांगलं, उत्तम असं सगळं खाणं बघणं याची विदुला आणि तिच्या कुटुंबियांना आवड आहे. मग मीही तुला सुचवतो, एन सी पी एला मुघले आझम आहे किंवा अमुक एक प्रेक्षणीय स्थळ छान आहे. विदुला त्याचा आवर्जून आस्वाद घेते. घरचं चांगलंच बरं प्रकारात विदुला मोडते, पण अर्थार्जन हे एकमेव उद्दिष्ट नसल्यामुळेच ती मन लावून काम करायचं या हेतूने काम करते. काही सुचवायचं असलं की हळूच सुचवते. विदुला याचा अर्थच मुळी सर्वांना आवडणारी. इतकी लाघवी मुलगी खचितच माझी आणि सर्वांची आवडती झाली यात काय नवल. मिजो, असाच एक विदुल दिवस दोन हजार पंचवीस. आजचा बोनस. माझ्या सेंड ऑफच्या वेळी विदुला भाषण करताना गहिवरली. ते बघून अर्थातच मीही गहिवरलो. घाबरू नका, ती क्लिप नाही जोडत आहे. बोनस म्हणून आहे माझा आणि विदुलाचा फोटो. जरा विस्कटलेले दिसतोय दोघेही, ते यामुळेच. नमस्कार.